दोन आठवड्यापूर्वी मित्रांनो भारताचे पंतप्रधान शिर्डीला आले होते. त्यांना जर शनी शिंगणापूरचं दर्शन करून इथून पुण्याच्या एअरपोर्टला पाठवलं असतं ना, तर तुमचा रस्ता नक्की झाला असता. म्हणजे घोडेगावकरांचं सांगतोय मी, अहिल्यानगर घोडेगावचं. आणि हे आमचे करोडीकर राजेंद्र डोंगरे मामा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आम्ही जातो आमच्या घरी.
Full pack, single one man army. कसा वाटतोय मित्रांनो सकाळ सकाळी आपल्या तीच चौऱ्याण्णवचा लुक, कारण पाऊस झालेला आहे सुरू आणि आपला दिवस पण झालेला आहे सुरू. नमस्कार मित्रांनो सगळ्यांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. तर जस्ट पूजा उरकली, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत मित्रांनो आणि आजची तारीख आहे एक नोव्हेंबर. साडेतीन हजार किलोमीटरचा मित्रांनो आपण ह्या सिरीजमध्ये प्रवास एन्जॉय करणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण खूप मस्त अशी सिरीज आपण ह्या नवीन गाडीने करतोय. ह्याच्या अगोदर सुद्धा आपण रांचीला तीन चार वेळा गेलेलो आहे आणि हा प्रवास होणार आहे पुणे टू रांचीचा, जो की तुम्हाला थंबनेलवरती लक्षात आला असेलच की आपण लास्टचा ब्लॉग पाहिला असेल ज्याच्यामध्ये आपण पुणे टू न्हावा शेवाची ट्रिप केली होती आणि न्हावा शेवावरतून परत पुण्याला आलो. आणि काल मित्रांनो परत आपण पुण्यावरतून मुंबईला गेलो होतो पवईला, जे की आपल्या रेग्युलर कंपनीचं मटेरियल होतं. तिथे गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला कळालं की आपल्याला एक रांचीची ट्रिप आलेली आहे. मग डायरेक्टली मी दोन वाजता पवईमधून निघालो, साडेसहा वाजता कंपनीमध्ये पोहोचलो आणि इथून मटेरियल लोडिंग करून घेतलंय. तर ह्या वेळेस फक्त कंपनी वेगळी आहे आणि जेव्हा मी कंपनीचं नाव कळालं ना त्यावेळेस मला वाटलं की हे फक्त छोट्या छोट्या ऊसाच्या तीन मशीन्स असतील ऊसाच्या गुऱ्हाळाच्या, कारण garwa कंपनीचे प्रोडक्ट्स मित्रांनो ते शक्यतो अनहायजीन आणि छोटा लघु उद्योग जो आपण म्हणतो ना त्या कॅटेगरीमध्ये, त्याच्याबद्दल आपण थोडं पुढे गेल्यानंतर बोलूच, कारण त्या कंपनीबद्दल माहिती देणं पण खूप गरजेचं आहे. कंपनीमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे मटेरियल लोडिंग केलं, डायरेक्टली घरी आलो आणि मग बोललो आता सकाळीच ब्लॉगला सुरुवात करायचं. तर गाडी लोडिंग झालेली आहे मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये पूर्ण गाडी पॅक झालेली आहे. आता पाहिलं असेल तुम्ही भरपूर असं मटेरियल गाडीमध्ये बसलंय. तर चला इथून साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास एन्जॉय करायचा, इथून आता निघूया आणि बऱ्याचशा गोष्टी ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि आपले ब्लॉग कसे वाटतायत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जेव्हा मित्रांनो आपल्याला कळालं ना की हे मटेरियल आपल्याला घेऊन जायचंय, तर मी असा विचार केला की ह्या मटेरियल बरोबर आपल्याला भरपूर असा पार्ट लोड भरता येईल, म्हणून मी दोन पार्ट लोडवाल्यांना फोन केले. तर आजची एक तारीख असल्यामुळे पहिला आठवडा आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये भरपूर असं शिफ्टिंगचं मटेरियल निघतं, तर मी तेच प्लॅनिंग केलं होतं. आणि जेव्हा आपण कंपनीमध्ये पोहोचलो आणि हे मटेरियल पाहिलं तर हे मटेरियलने अख्खी गाडीच पॅक झाली. त्यामुळे बोललो आता काय पार्ट लोड आपल्या गाडीमध्ये बसणार नाही, त्यामुळं मग दुसरा पार्ट लोडचं सेटिंग लावलं आणि तो भरून घेतला. तर त्याच्यामध्ये फक्त चार बॅग्स आहेत ज्या की आपल्याला छत्रपती संभाजीनगर वाळूजला सोडायच्यात. आणि जे आपल्या गाडीमध्ये मटेरियल लोड केलेलं आहे ना मित्रांनो, तर garwa कंपनीचे प्रोडक्ट्स येतात आणि हे टोटली इंडियन मेड प्रोडक्ट्स आहेत. आणि जर आपल्याला लघु व्यवसाय म्हणजे छोटा बिझनेस सुरू करायचा असेल ना, तर त्यासाठी ही एक बेस्ट कंपनी आहे. कारण मित्रांनो, ह्या कंपनीचे जे काही प्रोडक्ट येतात गारवाचे, तर ऊस काढायचं पहिलं गुऱ्हाळा असायचा आणि गुऱ्हाळावरती पाहिलं असेल तुम्ही ते बरंच, म्हणजे जर आपल्या काळातलं पाहिलं तर ते बैल बांधलेला असायचा गुऱ्हाळाला आणि मग त्यातून त्या ऊसाचा रस काढला जायचा. तर आता ते काम सगळ्यात सोपं झालंय. फक्त दोन फूट बाय दोन फूटच्या मशनीमध्ये फक्त ऊस टाकायचा आणि मस्त अनहायजीन ऊस एन्जॉय करायचा. त्याचबरोबर त्यांचं सॉफ्टीचं प्रोडक्ट आहेत, म्हणजे आईस्क्रीमचे प्रोडक्ट्स आहेत, आईस्क्रीम बनवायचे, त्याच्याबरोबर ज्यूसचे प्रोडक्ट आहेत आणि ते सगळं मटेरियल आपल्या गाडीमध्ये लोडिंग झालं आणि आपली गाडी झालेली फुल. तर तुम्हाला नवीन व्यवसाय करायचा असेल ना की बाबा काय, बऱ्याच वेळा मी माझ्या मागची लास्टची एक ट्रिप झाली होती कोचीन टू पुणे, नाही मुंबई, त्यावेळेस आपण चपाती बनवायचं मशीन घेऊन आलो होतो आणि त्यावेळेस सुद्धा कंपनीची माहिती तुम्हाला दिली होती. आणि या वेळेस सुद्धा तुम्हाला मी माहिती कंपनीची याच्यासाठी देतो. याच्यामध्ये काय प्रमोशन वगैरे काय नाही, पण बऱ्याच वेळा विचार पडला जातो की काहीतरी साईड बिझनेस सुरू करायचा आहे, काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे. तर नक्की मित्रांनो तुम्ही गारवाचे प्रोडक्ट वापरू शकताय आणि तुमचा नवीन व्यवसाय जर तुम्हाला जोडधंदा म्हणून सुरू करायचा आहे, जसं ऊसाचा रस काढायची मशीन लागत असेल, नॉर्मली तुम्ही सहजही ती अरेंज करू शकताय. पुण्यामध्येच त्यांची मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकताय. आणि जर तुम्हाला काही साईड बिझनेस किंवा तुमचं शॉप वगैरे असेल, हॉटेल वगैरे असेल, तर तिथं ते प्लॅनिंग करू शकताय. खूप मस्त अशी कंपनी आहे आणि टोटली मेड इन इंडिया आहे. तर आज शनिवार आहे मित्रांनो, आपल्याला इथं बजरंगबलीचं खूप छान असं मंदिर, त्यामुळं बऱ्याच वेळा मी इथं दर्शन घ्यायला थांबत असतो. तर आज चला मस्त मोठी सिरीज सुरू करायची आहे, त्यामुळं बजरंगबलीचं दर्शन तर झालंच पाहिजे. तर मला बजरंगबली की जय. आणि लिंबू मिरची पण लावून घेतली बरं का, कारण लिंबू मिरची शनिवारी गाडीला लावतो बाबा, मी मानतो. मी एखादा म्हणाल ना थोडा देव भोळा आहे तरी चालेल, पण ह्या गोष्टी मी थोडा पाळतो. आणि मस्त पैकी चला आता पुण्याच्या बाहेर भेटूया डायरेक्ट. आपली गाडी पण लागलेली आहे रिझर्व वरती, घेऊया डिझेल भरून. आता आपल्या इकडे डिझेलचा रेट नव्वद रुपये चाळीस पैसे.
तर साडे तेहतीस लिटर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये डिझेल भेटलं तीन हजार एक्केचाळीस रुपयाचं. इंडियन ऑइल डेन्सिटी चांगली होती. टँक झालाय मित्रांनो आपला फुल आणि आपण पोहोचलोय वाघोलीमध्ये. तर आता वाघोलीच्या पुढे निघू, जरा थोडं ट्रॅफिक लागेल आता इथं वाघेश्वर पशी. सकाळ सकाळचा टाइम नाही लागायला पाहिजे, पण तरी पण पुन्हा सिटी अजून आपली क्रॉस झाली नाही. जोपर्यंत आपण शिक्रापूर मित्रांनो क्रॉस करून घेत नाही ना, तोपर्यंत आपल्याला ट्रॅफिक काही सरकत नाही. तर सकाळचे नऊ वाजले मित्रांनो, आपण पोहोचलो रांजणगावला आणि आपल्याला लागलेलं आहे भरपूर असं ट्रॅफिक. बघू शकताय आपण इथं अलीकडेच आहे, अजून आपल्याला खाली उतरून जायचंय आणि मग वरती चढायचंय जिथं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. आणि ट्रॅफिक बघा, फुल रोड जाम वरपर्यंत. सकाळी जेव्हा मित्रांनो आपण घरून निघालो होतो त्यावेळेसचं क्लायमेट कसं होतं आणि आपण आता शिरूरला पोहोचलोय आणि मस्त असं ऊन पडलंय, बघू शकताय काय भारी असं क्लायमेट झालंय. आणि आता बरोबर सकाळचे दहा वाजायला आलेत आणि आपला पुणे जिल्ह्यातला प्रवास आता संपलाय. तर बघू किती दिवस लागतायत आपल्याला परत रिटर्न पुणे जिल्ह्यामध्ये यायला. तर ही शिरूरची घोड नदी म्हणजे आपली घोड नदी, तिचा ब्रिज क्रॉस केला म्हणजे आपलं डायरेक्टली एंट्री अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आणि क्लायमेट बघू शकताय मस्त असं आता इकडं ऊन पडलंय. आता इथून पुढं मला वाटतंय बऱ्यापैकी ऊनच लागणार आहे, कारण जो काही पाऊस लागला तो आपल्याला पुण्यात, आपल्या घरी इकडंच पाऊस लागला, मुंबईमध्ये भरपूर असा पाऊस चालू होता. Welcome to Ahilyanagar district. तर सकाळचे साडे दहा वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय सुप्यामध्ये आणि मस्त असा एक हार घेतलाय आपण. आता इथं चहा पण घेतला आणि एक मस्त असा हार लावून घेतलाय. लांबचा प्रवास आहे, मस्त असा फ्रेश हार वाटतोय की नाही. प्रवास लांबचा असल्यामुळे तीन हजार रुपयाचा रिचार्ज मित्रांनो आपण आता फास्टॅगचा केलाय. त्याच्यानंतर आपल्या गाडीमध्ये आपण तीन हजार रुपयाचं डिझेल टाकलं होतं आणि हा प्रवास होणार आहे मित्रांनो आपला तीन स्टेटचा. <laughs> आणि त्याच्याबरोबर अजून एक सांगू, तीन दिवसात आपण आरामात पोहोचतोय, कारण मागच्या वेळेस आपण अडीच दिवसामध्येच पोहोचलो होतो, तर ह्या वेळेस तीन दिवस घेऊ का. पहिला वीक असल्यामुळे ना शक्यतो घर सामानाच्या बुकिंग तिकडून निघतात बऱ्यापैकी. तर चला फटाफट ही सिरीज आपल्याला कव्हर करता येईल. आता मस्तपैकी चहा उरकलाय, साडे दहाचा टायमिंग झालाय, अहिल्यानगरला पोहोचून घेऊ.
<laughs> तर अहिल्यानगरच्या पुढे निघालोय मित्रांनो आपण आणि आता बघू शकताय म्हणजे थिगळं मारायचं काम झालेलं आहे सुरू. अहिल्यानगरचं प्रशासन झालेलं आहे जाग आणि बघू शकताय कसा फुफाटा उधळायचं काम चालू आहे खड्ड्यांमधून आणि असे पॅच वर्क करायची कामं चालू आहेत. म्हणजे रस्त्याला आपण काय म्हणतो, मेकअप करायचं काम चालू आहे सध्या, मेकअप. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना आहे ना, मला खरंच वाटतं त्यांची कीव येते. बिचाऱ्यांनी जर आपला आमदार खासदार निधी जरी दिला ना या रस्त्याला, तरी हा रस्त्याचं काम पूर्ण होऊ शकतं. बट काय करणार, आपली आम जनता फक्त काय करते, पाच वर्षातून एकदा निवडून देते आणि मग परत पाच वर्ष टेन्शन फ्री होऊन जाते. आणि तोपर्यंत ते पण टेन्शन फ्री होतात की चला आपली जनता आहे, आपलेच भाऊबंद आहेत, सगळे सोयरे आहेत, ते काय परत पाच वर्षानंतर आपल्यालाच मतदान करतील. पण मित्रांनो, हा त्रास आपण जे पाच वर्षासाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना त्यांच्याकडून ही कामं हक्काने करून घेणं आहे, तरच त्या मतदानाचा फायदा होतो. नाही तर बोगस मतदानाचा तर इश्यू सगळीकडे चालूच आहे. आणि त्यात असं जर रस्त्याचं काम असेल तर मग बोलायलाच नको. म्हणजे तिथं थिगळं मारायचं काम चालू आहे आणि घाट उतरल्याच्या नंतर अजून ऍज it is मध्ये गेला संपला, मध्ये मध्ये गाडी चालवली ना तर त्याला अहिल्यानगरला जाऊन, अहिल्यानगरमध्ये छत्रपती संभाजीनगरला जाऊन सर्व्हिसिंग करावीच लागल, नाहीतर काहीतरी स्पेअर पार्ट बदलावेच लागतील. असा हा रोड आहे. म्हणजे तिकडून चला नाही तर डायरेक्टली डिवायडरच्या साईडने चला. आणि रात्रीचा डिवायडरच्या साईडने कधी चुकून एखादा खड्डा चुकवायच्या नादात डिवायडर वरती चढली तर ते नुकसान लाखाचे बारा हजार होऊ शकतंय. त्यामुळे मित्रांनो, इथं फक्त गाडी जपून चालवा आणि लोकप्रतिनिधींना नक्की जा विचारा. आपल्या पुढे चाललेली महिंद्रा मॅक्स आहे मित्रांनो आणि आपली पण महिंद्रा मॅक्स आहे. आता ह्या गाडीला कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष झाला असेल, कारण ही मॅक्सची पहिली मॉडेल आहे. आणि आता या गाडीमध्ये कमीत कमी अडीच टन लोड तर नक्कीच असेल. कांद्याचा फुल लोड टाकलाय, कांद्याचा फुल लोड. आणि गाडीची कंडिशन बघा आणि पॉवर बघा, पॉवर एकच नंबर, पॉवर एक नंबर महिंद्राची पॉवर. गाडीची कंडिशन पाहता गाडी वाटत नाही कमीत कमी वीस वर्ष तर आरामात क्रॉस केलेला असणार तिने. म्हणून महिंद्रा में पॉवर है. अरे बापरे, बघा आता हे रोड.
रा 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 रा. कमरे वाढलं खड्डे आहेत त्या रोडला. हे लेनला थोडे खड्डे कमी आहेत, पण अहिल्यानगरकडे येताना मित्रांनो रस्त्याची अवस्था पूर्ण बिकट आहे. लय लय बिकट आहे, लय बिकट. तर आपण पोहोचलोय मित्रांनो घोडेगावात. इथून शनी शिंगणापूरकडे जायला रोड आहे. आज शनिवार पण आहे. आणि एक गोष्ट थोडी डायरेक्टच बोलतो. दोन आठवड्यापूर्वी मित्रांनो भारताचे पंतप्रधान शिर्डीला आले होते. त्यांना जर शनी शिंगणापूरचं दर्शन करून इथून पुण्याच्या एअरपोर्टला पाठवलं असतं ना, तर तुमचा रस्ता नक्की झाला असता. म्हणजे घोडेगावकरांचं सांगतो मी, अहिल्यानगर घोडेगावचं तुमचा रस्ता खरंच झाला असता आणि त्यावेळेसच कंप्लीट झाला असता. आता विचार तुम्ही करा. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू नका, पण हे झालं असतं की नाही ते नक्की सांगा. श्री शनेश्वराय नमः. आज शनिवार आहे मित्रांनो, शनिदेवाकडे तर जाता येणार नाही, पण इथून आपण दर्शन नक्कीच घेऊ शकतो. चला, श्री शनेश्वराय नमः. सीट घेत नाही हो पाहुणा. बॉलझेन तर बोर्ड दिसला असेल मित्रांनो तुम्हाला, आपल्याला जायचंय बॉलझेनला. तर ही समोरचीच कंपनी आहे मित्रांनो, जिथे आपल्याला मटेरियल सोडायचंय. तर झालेला आहे मित्रांनो तर झालेला आहे मित्रांनो आपला पार्ट लोड देऊन. हे बघा समोरच कंपनी आहे. आता इथून बाहेर पडूया. पाट्यांचा आवाज कसा येतोय मित्रांनो, पाट्यांचा आवाज. तर गाडीचं वजन पण करून घेतलं मित्रांनो आपण. आपल्या गाडीचं वजन आलंय पंचवीसशे पंचवीस, कारण आता मटेरियल जर पाहिलं ना तर पूर्ण फुल भरलेलं आहे. मग काटा पण करून घेतलं, कारण आपल्याला तीन स्टेट क्रॉस करून जायचे, मध्ये आरटीओ व्हीटीओचं टेन्शन, त्यामुळं पहिलं गाडीचं वजन करून घेतलं. तर पंचवीसशे पंचवीस फक्त वजन आहे ना. आपल्या गाडीत टोटल पासिंग होतं अठ्ठावीसशे पंचवीस, म्हणजे अजूनही तीनशे किलो माल, म्हणजे सहाशे किलोच्या आसपास आपल्या गाडीमध्ये वजन आहे. तर आपण आता बघा इथं आलोय धुळे हायवेला. म्हणजे आता हे पाट्यांना थोडं ग्रीस पण मारून घेऊ. हे बघा कसा कच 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 आवाज येतोय. आणि पुढे समृद्धीला एंट्री करता येतील पुढे जाऊन. धुळे इकडं छत्रपती संभाजीनगर सरळ सरळ पण जाता येतं आणि लेफ्ट घेऊन वाळूंजकडे पण जाता येतं. चला आता इथून लेफ्ट घेऊ आणि ह्या मार्गे आपण चढूया आता डायरेक्टली समृद्धीला. पाटे भरपूर वाजतायत, टोल नाका लागेल आपल्याला. इथूनही टोल नाका लागतो, तिथूनही टोल नाका लागतो. एक नंबर आवाज, कसा हॉर्न. चला लेफ्ट घेतलाय, टोल नाक्यापाशी जाऊया, ग्रेसिंग करूया आणि डायरेक्टली समृद्धीला एंट्री करूया.
जेवायचं राहिलं हो, तर जेवायला आता पुढे जाऊन थांबू. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय टोल नाक्यावरती. हा आहे करोडीचा टोल नाका आणि हे आमचे करोडीकर राजेंद्र डोंगरे मामा.
करोडी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आम्ही जातो आमच्या घरी, रवी भाऊ लावतो रांचीच्या दारी.
थांबा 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 थांबा. आयला टायर तुमचे मोठे वाटतात हो. दोनशे पंधरा पंच्याहत्तर आर पंधरा. आयला सात पंधराचा टायरच्या पेक्षा मोठा दिसतोय तो. भाऊ, आपल्या गाडीला ग्रीस मारून घे.
तो काय आपल्या मारलाय.
नाही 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 मामा, हा सात पंधराचा टायर मोठा आहे हो. पंच्याहत्तर पंधरा आहे. याला नाही, हा तिच्यापेक्षा मोठा आहे.
अहो तुमच्या गाडीला बसतय.
वन पॉईंट फाय. आणि एवढा का खेकडा गेला तिचा? किती वर झाली ती गाडी?
तीन टाणाला काही समजत नाही ती.
हा, हे असं आहे, हे यांच्या नादी लागाय.
ये छत्रपती संभाजीनगरचा ना नाद करती काय?
चला मित्रांनो, भेटलोय मामाला. आता मामा आपल्याला भेटायला लय लांबून आले, ती स्टोरी नंतर सांगत. आता कुठं जेवायचा बंदोबस्त करायचा आहे का?
बालाजी रा राजस्थानी
हा चला, तिकडं ग्रीस मारून घेऊ आणि मग मामांबरोबर दालबाटी भेटते का तिथे? दालबाटी दालबाटी मित्रांनो, चला ग्रीस मारून घेतो पहिलं.
सगळं भेट.
या मित्रांनो, मस्त अशी शेव मसाला खायला आजची स्पेशल डिश मामांकडून आपल्याला शेव मसाला.
नाराज झाली.
नाही नाराज नाही, आपला इच्छा होती दालबाटी खायची आज, पण काही प्रॉब्लेम नाही.
अहो हे महाराष्ट्रातलं राजस्थानी हॉटेल आहे.
हे नकली राजस्थानी हॉटेल आहे.
नाही तर काय.
चला घ्या, चला गॅसवर मस्तपैकी बटर रोटे लावलेले आहेत.
घ्या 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 घ्या.
तुम्ही वाढायला तर घ्या ना पाटील.
वाढायला काय आता, जास्त त्याचं घ्यायचं, पटापटा खायचं, निघायचं पटकन.
चला, आलेली आहे शेव आणि याच्याबरोबर आपल्या रोट्या. मित्रांनो, आम्ही आता जेवतो मस्तपैकी. मस्तपैकी आता जेवण उरकलंय बालाजी राजस्थानीवरती. आख आख नकली हॉटेल आहे.
एकदम थर्ड क्लास हॉटेल
चला काही प्रॉब्लेम नाही, जेवण तर झालं. तर संध्याकाळचे मित्रांनो साडेसात वाजलेत, अजूनही आपण इथंच आहे. कारण मामांबरोबर गप्पा मारता मारता कधी वेळ गेला काही कळलंच नाही का मामा?
नाही. आणि आमचा स्वभाव असा आहे मित्रांनो का एकमेकाला सोडाच वाटत नाही.
<laughs>
रवी भाऊ झाले, विजय भाई झाले मुंबईवाले, त्यानंतर सोमनाथ भाऊ पण झाले. आम्हाला एकमेकाशिवाय करमत नाही. लाईनवर जर असलो ना मित्रांनो तर आम्ही पूर्ण रात्र रात्र गप्पा मारतो फोनवरती. खरं आहे का खोटं आहे?
बरोबर आहे. तर चला निघूया मामा.
चला, Happy journey.
Thank you. तेराशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आपलं रनिंग आहे पुणे टू रांची आणि साडेपाचशे ना मामा?
हो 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 नागपूर साडेपाचशे.
साडेपाचशे किलोमीटर आपल्याला नागपूर दाखवतं. या बघा, आता इथून समृद्धी लगेच युटर्न मारायचा फरियाबाद वरतून आणि दौलताबादच्या किल्ल्याने डायरेक्ट हाणायची नागपूर पर्यंत नॉन स्टॉप.
फक्त एक काम करा, दौलताबाद जवळ येऊन आहे ना रोड थोडा आहे ना खराब आहे, आणि पाठीमाग इंस्टाग्रामला फेसबुकला आलेलं पण आहे का खिळे खिळे असतात खिळे.
हा ओके. चोऱ्या बिऱ्या होतात का? ते खेळायचं ते याचं आलत ना, ते कंपनी यांनी रोडवाल्यांनी केलं होतं ना खेळायचं ते.
नाही नाही, पण तरी बी दमन जाऊ.
बर,
एकदा फक्त दौलताबाद पास होऊस तर नंतर काय प्रॉब्लेम नाही.
ओकेच मामा, तुमची पुण्य आहे आमचं.
चला, हॅपी जर्नी.
लाईटी लावतो, निघतो आता. चला मित्रांनो, करूया आपली जर्नी सुरू.
हो.
बराच टाइम गेलाय आपला मामांबरोबर गप्पा मारण्यामध्ये. समोरच टोल नाका, इथंच थांबलो होतो. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो आम्ही ना रात्री ज्या वेळेस लॉंग रूटच्या प्रवासावरती असतो ना त्यावेळेस भरपूर अशा गप्पा मारत असतो. म्हणजे ते तर विषय कोणते पण असतात, ट्रान्सपोर्ट रिलेटेड असतील किंवा कोण कुठे गेलं, कोणत्या रूटवरती गेलं किंवा तिकडं काय इकडं काय जे असेल ते गप्पा मारायचा आणि त्याच्यामुळे प्रवास उरकता येतो. आता बघूया आपल्याला आज रात्री कोण जागा भेटतं. हा, एखाद्या वेळेस आज रात्री आपल्याला विजू भाऊ भेटतील गप्पा मारायला, कारण ते विशाखापट्टणमवरतून येत आहेत. बाकी सोमनाथ भाऊ तर पोहोचले पुण्याला, त्यामुळं ते तर काय आज गप्पा मारायला नसतील. मगाशीच थांबलो होतो त्यावेळेस बोलत होतो आणि डोंगरे मामांबरोबर गप्पा मारायला लागला का रात्र कशी जाते ते कळत नाही. तर पोहोचलोय मित्रांनो आपण समृद्धीला. आणि <laughs> आता हे बघा काय झालं इकडं, एका मिनिटात मुसळधार पाऊस सुरू झाला. काय म्हणावं आता या पावसाला. सकाळी पाऊस नव्हता, हाय सॉरी निघतो सकाळी निघालो त्यावेळेस पाऊस होता, दुपारी कडक ऊन आणि आता सुरुवात. हे कन्फ्युज करणार आहे बरं. <laughs> मुंबई स्ट्रेट, नागपूर लेफ्ट. आता जर लक्ष दिलं नसतं ना तर स्ट्रेटच गेलो असतो आपण. कसा कार्यक्रम आहे. आता परत फिरायला मग परत एक्झिट मारायला लागलं असतं. तर इथं थोडं जपून बरं का मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या एंट्रन्सला. आणि हा आलाय बघा मुंबईवरतून रोड डायरेक्टली नागपूरसाठी. मित्रांनो, आपण जेवढ्या पण वेळा समृद्धीने प्रवास केलाय ना त्या प्रत्येक वेळेस मी समृद्धीने गाडी चालवताना काय काळजी घेतली जाते याचं बऱ्याच वेळा सांगितलंय आणि आज परत रिपीट करतो. कारण समृद्धीने मित्रांनो जेवढा पण तुमचा प्रवास होतो ना, आता आपण छत्रपती संभाजीनगर ते नागपूर हा साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा टप्पा समृद्धी मार्गाने करणार आहे आणि त्याच्यानंतर मग रायपूर आणि कलकत्ता हायवे पकडूनच आपला पुढचा प्रवास असणार आहे. तर समृद्धीने मित्रांनो जर प्रवास करत असेल ना तर एक तर पहिलं गाड्यांचे टायर चेक करा, ते दिवसा असू रात्र असू गाड्यांचे टायर, त्याचं प्रेशर हे चेक करून घेत चला. आणि हा रोड एवढा सुमसाम आहे ना, तुम्हाला ह्या रस्त्याला गाडी चालवताना येणे एक आपण एक ॲव्हरेज स्पीड पकडून चला, जो की तुमचं जर पिकअप असेल किंवा अशा ज्या कमर्शियल गाड्या आहेत तर त्यांना एक ऐंशीचा लॉक येतो, म्हणजे सरासरी सत्तर ऐंशीच्या स्पीडनेच आपण कमर्शियल गाड्या चालवतो आणि प्रायव्हेट कार असेल तर तो शंभरच्या पुढेच चालतो.
त्यामुळे ना मित्रांनो, शक्यतो ह्या रोडवरती तुमच्या बरोबर जो कोणी असेल बाजूला बसलेला तर त्याच्याशी जास्तीत जास्त गप्पा मारण्याचा प्रयत्न करा. एंटरटेनमेंट गाडीमध्ये असेल, म्युझिक वगैरे असेल तर म्युझिक ऐकण्याचा प्रयत्न करा. खायला काय असेल गाडीमध्ये तर ते पण ट्राय करा. जेवढं तुम्हाला एंगेज राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करा. आणि जिथं वाटेल ना की आता आपल्याला झोप यायसारखं वाटतंय तर गाडी सरळ साईडला लावून झोपा. कारण काय, ह्या रोडला कधी झोप लागल ते सांगता येत नाही. त्यामुळे हा रस्ता ज्या रस्ता ज्या कारण हा रस्ता जेवढा चांगला वाटतो तेवढा घातक पण आहे. तर नक्कीच काळजी घेत चला. आणि गाडीची काळजी काय, दोन तीन दोन तीन तास गाडी चालवल्यानंतर गाडी कुठेतरी थांबून गाडीला रेस्ट द्या, त्याचबरोबर आपले हातपाय मोकळे करून घ्या. आणि ते सर्वात महत्वाचा विषय म्हणजे या रोडला मित्रांनो डिझेलचा टँक शक्यतो आपला फुल ठेवा. आणि तुम्हाला आधीच रिझर्व्ह वरती बऱ्याच जणांना सवय असते की रिझर्व्हला फार एंड होऊन द्यायचा आणि मग डिझेल भरायचं, तर असं शक्यतो मेन हायवे वरती करत जायचं नाही. शक्यतो आपली गाडी रिझर्व्हला लागायच्या आसपास जरी वाटली ना आणि पेट्रोल पंप दिसलाय तर डिझेल पहिलाच फुल करून घ्यायचा. कारण कधी मध्ये संपल्यानंतर मग इमर्जन्सीला फोन करा, त्यात टाइम वेस्ट करा आणि थोडा ओव्हर कॉन्फिडन्स असेल तर ओव्हर कॉन्फिडन्स सुद्धा अंगाशी येतो. त्यामुळं शक्यतो ह्या रस्त्यावरती ओव्हर कॉन्फिडन्स नाही. गाडी चालवताना जेवढी काळजी घेऊन गाडी चालवता येईल तेवढी काळजी घेऊनच ह्या रस्त्याने प्रवास करायचा. तर असा कायसा समृद्धीचा प्रवास आहे. आता आपण बऱ्याच वेळा या समृद्धीने गेलो आणि बऱ्याच वेळा हे सगळे टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर ते जे काही सगळ्यांसाठी लागू होतं तेच आपल्यासाठी पण लागू होतं. तर नागपूर दाखवतोय मित्रांनो चारशे बावीस किलोमीटर आणि जालना एक्झिट आहे बघा तीस किलोमीटर. मेहकर दाखवतोय एकशे सोळा किलोमीटर. दिवाळी खात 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 बराचसा प्रवास कव्हर केला आपण. आता इथं मस्तपैकी चहा पिऊ, हातपाय थोडे मोकळे करू, कारण कंटिन्युअसली दोन तास आपण आता ड्रायव्हिंग करून झालेली आहे. चला घेऊया साईडला आणि थांबूया इथं. तर रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत मित्रांनो. स्वागतचा पंप आहे मेहकरच्या अलीकडे. तर आपली अजून बरीच लांबची जर्नी आहे, म्हणजे बाराशे तेराशे किलोमीटरची अजून जर्नी बाकी आहे, जी की आपल्याला नेक्स्ट एपिसोडमध्ये मित्रांनो कव्हर करायची. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग इथंच एंड करू, भरपूर मोठा झाला त्यामुळे एडिट करून टायमावरती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर चला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान जर्नीज तुम्हाला पुढे एन्जॉय करायचे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.